नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज चना चाटची रेसिपी दाखवणार आहे. तर आपण हे चणे घेतलेले आहे आणि हे रात्रभर भिजवून घेतलेले आहे. हे बघा, आता हे भिजून झालेले आहे. आपण आता याला शिजवून घेऊया. तर आपण हे चणे आता कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यात पाणी टाकून आता आपण याच्या शिट्ट्या घेऊन घेऊया. एक शिट्टी घेऊन घेऊया. हे बघा, चणे शिजून झालेले आहेत. हे बघा, तर आपण आता चना चाटची रेसिपी चालू करूया. ते बघून घेऊया. लिंबू घेतलेला आहे अर्धा, कांदे घेतलेले आहे चिरून, टमाटा घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे मक्याचे पोहे तळून घेतलेले आहे. स्टार्ट करूया आपण आता. तर आपण हे बघा, अर्धा चमचा तिखट घेऊया, अर्धा चमचा हळद घेऊया, थोडासा आपल्या घरातला काळा मसाला टाकून घेऊ आणि चाट मसाला टाकून घेऊ. बघा, हा चाट मसाला आहे, अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेऊ आणि मीठ टाकून घेऊ चवीनुसार. एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर आपलं हे सगळे मसाले मिक्स करून झालेले आहे. आता आपण यात कांदा टाकूया. कच्चाच कांदा टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे, काकडी टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि अर्धा लिंबू पिळायचा. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं हलवून एकजीव करून झालेलं आहे. आता या याच्यावरून आपण हे मक्याचे पोहे टाकणार आहोत. खूप सुंदर लागतात मक्याचे पोहे खायला त्याच्यावर, चना चाटवर. आणि चांगलं मिक्स करून आणि चना चाट रेडी आहे. तर ही रेसिपी जरूर करून बघा, खूप छान लागते. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.